नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. परशुराम घाटात सुरक्षिततेच्या उपाययोजनांसाठी लगीनघाई. रत्नागिरी मुख्य बस स्थानकाच्या नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा थाटामाटात संपन्न. ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयात समर कॅम्पचं आयोजन, मुलांसाठी मोफत संधी. शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा पुढील पिढ्यांना स्फूर्तीदायी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावर चौपदरीकरणाअंतर्गत परशुराम घाटातील धोकादायक दरडीच्या ठिकाणी सुरक्षिततेच्या उपाययोजना केल्या जात आहेत. मात्र काही दिवसांवर पावसाळा येऊन ठेपल्यामुळे या कामासाठी लगीनघाई चालू झाली आहे. धोकादायक दरडीच्या ठिकाणी लोखंडी जाळी बसवण्याचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. तसेच दरडीच्या खालच्या बाजूने गॅबियन वॉल उभारण्याचं काम पंधरा जून पर्यंत सुरू ठेवलं जाणार असून या कालावधीत हे काम कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. मुंबई गोवा महामार्गाचं चौपदरीकरण अनेक वर्ष रखडलं असून विविध टप्प्यांवर कामं रखडली आहेत. त्यात परशुराम घाटातील धोकादायक स्थिती कायम चर्चेत राहिली. या घाटात एका बाजूला बावीस मीटर उंचीच्या दरडीचा भाग असल्याने या ठिकाणी पावसाळ्यात नियमित दुर्घटना घडत असतात. याशिवाय घाटात काही ठिकाणी एकेरी वाहतूक सुरू असल्यामुळे वाहनांच्या अपघातांचं प्रमाण कायम आहे. आता धोकादायक दरडीच्या ठिकाणी लोखंडी जाळी बसवली जाते. या कामामुळे रस्त्यावर येणारी माती आणि भले मोठे दगड यांचा धोका काही अंशी कमी होईल. लोखंडी जाळी बसवण्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. येत्या काही दिवसात हे पूर्णत्वास जाईल. त्यासाठी जागोजागी खडकात आणि दरडीच्या भागात आठ ड्रिल मशीनच्या माध्यमातून लोखंडी सळ्या घुसवल्या जात आहेत आणि त्यावर जाळी बसवली जाते. आता या कामाचा वेग आणखी वाढवला असून धोकादायक दरडीच्या ठिकाणी लोखंडी जाळी बसवण्याचं काम बहुतांशी पूर्ण होत आलंय. पावसाळ्यापूर्वी लोखंडी जाळी आणि गॅबियन वॉल हे दोन्ही काम मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. त्यासाठी या आठवड्यापासून काही प्रमाणात यंत्रणा वाढवण्यात येणार आहे.
महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या विशेष निधीमधून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या मुख्य बस स्थानकाच्या नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा रत्नागिरी येथे आज संपन्न झाला. या कार्यक्रमात रोजगार हमी योजना, फलोत्पादन, खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले, महसूल गृह राज्यमंत्री योगेशदादा कदम, माजी आमदार राजन साळवी, उदय बने, अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव आदी उपस्थित होते. पालकमंत्री डॉक्टर सामंत म्हणाले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांमुळे राज्याला पाचशे कोटी परिवहन महामंडळाला मिळाले. रत्नागिरी जिल्ह्यासाठी पन्नास कोटी देण्यात आले. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उद्योगमंत्री म्हणून या बस स्थानकाचं भूमिपूजन झालं, ते पूर्णत्वास गेलं. आपण प्रवाशांना सुखसोयी देतो, त्याच पद्धतीनं माझा कर्मचारी वातानुकूलित विश्राम कक्षात असला पाहिजे हे सांगणारं हे बस स्थानक आहे. रत्नागिरीमधील स्थानकाचा कायापालट झाला. दापोलीच्या स्थानकासाठी देखील पैसे दिले जातील असा शब्द पालकमंत्र्यांनी यावेळी दिला. या नव्या बस स्थानकामध्ये सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. कोकणी पदार्थ उत्पादनाच्या विक्रीसाठी काही गाळे दिले जातील. धूत पापेश्वर जीर्णोद्धारासाठी बारा कोटीचा निधी, कसबा संगमेश्वर येथे छत्रपती संभाजी महाराजांचं जागतिक स्तरावरील स्मारक होतंय असं सांगून पालकमंत्री म्हणाले, ग्रामीण भागांना जोडणारी लालपरी ही आपली आहे. बस स्थानक हे आपलं घर आहे, ते स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी देखील आपणा सर्वांची आहे. फलोत्पादन मंत्री गोगावले म्हणाले, उदय सामंत हे राज्याला लाभलेलं विकास रत्न आहे. त्यांना रायगडच्या वतीने शुभेच्छा देतो. विकास कशा पद्धतीनं करायचा याचा प्रत्यय रत्नागिरीमध्ये आल्यावर होतो. मीरा नागपूर रस्ता, बंधारा आणि आता चांगलं सुंदर देखणं बस स्थानक देण्यात आलंय. हे बस स्थानक स्वच्छ ठेवणं तुमचं काम आहे. महसूल राज्यमंत्री श्री योगेशदादा कदम म्हणाले, लोकप्रतिनिधी मतदारसंघाला कसा न्याय देऊ शकतो हे आज पाहायला मिळतं. याचं श्रेय सामंत साहेबांना जातं. दापोली खेड मंडणगड येथील प्रशासकीय इमारती मंजूर करून घेण्यात आल्या. त्यासाठी एकशे वीस कोटींपेक्षा जास्त निधीला मंजुरी मिळाली. आजचं बसस्थानक हे राज्यात रोल मॉडेल म्हणून राबवण्यासारखं उभारलं आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांना चांगल्या सुविधा दिल्या तर त्यांची मानसिकता सकारात्मक बनते, चांगलं काम होतं. अशा इमारती प्रत्येक तालुक्यात होणं आवश्यक आहे, असंही योगेशदादा कदम म्हणाले. फीत कापून कोनशिला अनावरण करून बस स्थानकाचं लोकार्पण करण्यात आलं.
जो माझा कर्मचारी दिवसभर त्या एसटीचा सगळा नियोजनबद्ध कारभार बघतो, एसटी चालवतो, प्रवाशांना चांगल्या सुखसोयी देतो. त्याच्याकडे बघत असताना आपण एसीत बसून त्याच्याकडे बघतो, पण माझा कर्मचारी विश्रांती घेत असताना देखील वातानुकूलित कक्षामध्ये असला पाहिजे असं सांगणारं महाराष्ट्रातलं पहिलं बस स्थानक जर कुठचं असेल तर माझं हे रत्नागिरीचं बस स्थानक आहे. की आपण आता जेव्हा या बस स्थानकामध्ये येणार आहोत तर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांना आणि त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना नतमस्तक करूनच आपण या बस स्थानकामध्ये येणार आहोत. मी जरी बस स्थानकामधनं प्रवास करत असलो, मी जरी एसटीतनं प्रवास करत असताना बस स्थानकामध्ये येत असलो तरी ते बस स्थानक हे माझं घर आहे. कारण शेवटी आपल्या महाराष्ट्राची सगळ्यात मोठी नाडी जर कुठची असेल तर ती आपली लाल परी आहे, ती एसटी आहे. आणि म्हणून तिला जर टिकवायचं असेल, तिला सांभाळायचं असेल तर या सगळ्या याच्यामध्ये स्वच्छता राखणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी असली पाहिजे. आणि म्हणून मला नागरिकांना देखील विनंती करायची आहे, ग्रामस्थांना देखील विनंती करायची आहे की फक्त ड्रायव्हर क्लिनरची जबाबदारी नाही एसटी साफ ठेवणं आणि बस स्थानक साफ ठेवणं, ही आपली देखील जबाबदारी आहे.
लोकमान्य टिळक स्मारक मंदिरातील रामभाऊ साठे हे वस्तू संग्रहालय रत्नागिरी जिल्ह्याचा अतिशय महत्त्वाचा ठेवा आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या माध्यमातून या वस्तू संग्रहालयासाठी पन्नास लाख रुपयांचा निधी उपलब्ध झालाय. चिपळूणच्या विकासाला निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिली. चिपळूणमधील लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिराच्या रामभाऊ साठे वस्तू संग्रहालयाचं उद्घाटन पालकमंत्री डॉक्टर सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर झालेल्या इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रातील कार्यक्रमात ते बोलत होते. वस्तू संग्रहालय छत्तीस वर्षापूर्वी चिपळूण येथे उभारण्यात माजी आमदार रमेशभाई कदम यांचं योगदान सर्वात मोठं आहे. माजी आमदार रमेशभाई कदम यांना वाचनालयाचे सन्माननीय सदस्य म्हणून यावेळी गौरवण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाला आमदार शेखर निकम, ज्येष्ठ साहित्यिक इतिहासाचे अभ्यासक प्रकाश देशपांडे, प्रांताधिकारी आकाश लिंगाडे, मुख्याधिकारी विशाल भोसले, वाचनालयाचे अध्यक्ष डॉक्टर यतीन जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र कुमार राजमाने, संध्या साठे जोशी, धनंजय चितळे, डॉक्टर श्रीधर ठाकूर, अंजली बर्वे, संस्थेचे पदाधिकारी, सदस्य आणि नागरिक उपस्थित होते. मौजे किरडुवे मावळवाडी येथे नव्यानं बांधण्यात आलेल्या सभागृहाचं उद्घाटन आमदार शेखर निकम यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झालं. ग्रामविकासाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या ठरणाऱ्या या सभागृहासाठी आमदार निकम यांनी कोयना भूकंप पुनर्वसन योजनेतून दहा लाख रुपये निधी मंजूर करून दिला होता. या उद्घाटन प्रसंगी आमदार निकम यांनी उपस्थित ग्रामस्थांशी संवाद साधत विकास कामांबाबत आपल्या कटिबद्धतेचा पुनरुच्चार केला. ग्राम पातळीवरील सुविधांचा विस्तार हा शासनाचा उद्देश असून त्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून आपण नेहमी पुढे राहणार असल्याचंही ते म्हणाले. उद्घाटन सोहळ्याला प्रफुल्ल बाईक, प्रदीप कातकर, मुकेश बारगुडे, रमेश बारगुडे, रघुनाथ बारगुडे, नितीन गोरिवले, शिवराय मोवळे, दीपक भोवळे, गजानन भोवळे, विजय गुरव यांच्यासह अनेक पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या नवीन सभागृहाच्या उभारणीमुळे गावात विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि शासकीय उपक्रम राबवण्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ उपलब्ध झाल्याने ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. खेड येथील ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाच्या वतीने पंधरा मे ते एकवीस मे या कालावधीत सात ते पंधरा वयोगटातील मुला-मुलींकरता मोफत समर कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी दहा ते बारा या वेळेत होणाऱ्या या शिबिरात विद्यार्थ्यांना नैतिक मूल्यांची शिकवण, मेडिटेशन तसेच क्रिएटिव्ह ॲक्टिव्हिटी शिकवण्यात येणार आहे. या शिबिरात विविध आकर्षक स्पर्धा घेतल्या जाणार असून सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक देण्यात येईल. शिबिर पूर्णपणे मोफत असून प्रवेशासाठी केवळ पन्नास विद्यार्थ्यांची मर्यादा आहे. त्यामुळे इच्छुकांनी लवकरात लवकर आपली नावे अठ्ठ्याण्णव बावीस तेरा पंचवीस नव्याण्णव या क्रमांकावर किंवा लाईट हाऊस महाड नाका खेड येथे नोंदवावी असं आयोजकांनी कळवलं आहे. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयामध्ये काल खेड सेवा केंद्रात मातृदिन साजरा करण्यात आला. ईश्वरीय ज्ञान घेणाऱ्या सर्व मातांचा सन्मान करून सर्वांना ब्रह्मा भोजन देण्यात आलं. काल वैशिष्ट्य म्हणजे ब्रह्मा भोजन मातृदिन असल्यामुळे ईश्वरीय ज्ञान घेणाऱ्या सर्व भाऊ लोकांनी भोजन बनवण्याचं आणि भोजन वाढण्याचं, त्याचबरोबर सर्व भांडी साफ करण्याची सेवा अत्यंत मनापासून केली. असा आगळा वेगळा कार्यक्रम प्रथमच खेड सेवा केंद्रामध्ये साजरा करण्यात आला. म्हसाळा तालुक्यातील सावित्री नदीच्या किनाऱ्यावर वसलेल्या नवीवाडी गावातील वार्षिक श्री सत्यनारायण महापूजा आणि दिंडी सोहळ्याला गावकऱ्यांसह मुंबईकर मंडळी मोठ्या संख्येनं दरवर्षी या दिवशी उपस्थित असतात. या सोहळ्यात महिलांचा देखील मोठा सहभाग असतो. गावातून श्री विठ्ठलाचे अभंग आणि भजन गात हे वारकरी श्री शंकराच्या मंदिराला घेराव घालून पुन्हा गावाकडे आपली दिंडी घेऊन गावात फुगड्या आणि दिंडी सोहळ्यातील भजने म्हणत फेरी मारतात. छत्रपती शिवाजी महाराज हे महान योद्धा होते. त्यांचे विचार सर्वांसाठी प्रेरणादायी आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागानं विक्रमी वेळेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वास साजेसा भव्य पुतळा उभारला असून महाराजांचा हा पुतळा पुढील पिढ्यांना स्फूर्तिदायक ठरणार असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन आणि पूजन समारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री नितेश राणे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, खासदार नारायण राणे, विधान परिषद सदस्य निरंजन डावखरे, विधानसभा सदस्य दीपक केसरकर, रवींद्र चव्हाण, निलेश राणे, जिल्हाधिकारी अनिल पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर माणिक दिवे, प्रभारी पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता किणी आदी उपस्थित होते. सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच यंत्रणांनी अतिशय वेगानं काम केलंय. ज्येष्ठ मूर्तिकार राम सुतारांनी कमी वेळेत आकर्षक आणि देखणा पुतळा साकारला आहे. I I T आणि जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचे देखील पुतळा उभारणीत मोलाचं योगदान असून मी सर्वांचं अभिनंदन करतो. पुतळा उभारताना कोकणातील वेगवान वारे आणि वादळांचा सखोल अभ्यास करण्यात आलाय, असंही मुख्यमंत्री म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उंची पाहता हा महाराजांचा बहुधा देशातील सर्वात उंच पुतळा ठरेल. या पुतळ्याची भव्यता लक्षात घेता पुतळ्याच्या आसपासचा परिसर विकसित करून पर्यटनाला चालना देण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहे. कोकणच्या विकासाला नेहमीच प्राधान्य दिले. पर्यटनाच्या दृष्टीने कोकणचा अधिकाधिक विकास करणार असल्याचं देखील ते म्हणाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, शिवप्रभूंच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. या भूमीत छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा अभिमान, स्वाभिमान आणि शौर्याचं प्रतीक आहे. हा पुतळा इथे येणाऱ्या पर्यटकांसाठी आणि शिवभक्तांसाठी एक आदराचं स्मारक ठरणार असल्याचं ते म्हणाले. काही दिवसापूर्वी बारावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला. त्यानंतर अनेकांचे डोळे दहावीचा निकाल कधी लागणार याकडे लागून राहिले होते. मात्र आता लाखो विद्यार्थ्यांची आणि त्यांच्या पालकांची प्रतीक्षा संपली असून उद्या दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीनं विद्यार्थ्यांना दहावीचा निकाल पाहता येणार आहे. उद्या दुपारी एक वाजता महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर हा निकाल पाहता येईल. महाराष्ट्र बोर्डानं यंदा अकरावीची संपूर्ण प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीनं करण्याचा निर्णय घेतलाय. याबाबतची माहिती बोर्डाने एक प्रसिद्धी पत्रक जारी करून यापूर्वीच दिली आहे. मेंटल हेल्थ, डिमोशिया, अल्झायमर यासारख्या आजारांवर मात कशी करावी यासाठी विशेष शिबिर खेड ज्येष्ठ नागरिक संघामध्ये आज राबवण्यात आलं. या कार्यक्रमासाठी आंतरराष्ट्रीय लॉन्जिव्हिटी सेंटर पाषाण पुणे येथून सौ Yashoda Kedar Padhye team leader, Sushant Sonawane project manager, Shri Nandkumar Ashok Sakat research team project assistant उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आबासाहेब निकम, उपाध्यक्ष राजन दांडेकर, सहसचिव इक्बाल फकी, खजिनदार शशिकांत उर्फ आप्पा मेहता आणि ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार. आज आपल्या खेड ज्येष्ठ नागरिक संघामध्ये ज्येष्ठ नागरिकांचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य या बाबतीमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी आंतरराष्ट्रीय लॉन्जिव्हिटी सेंटर पुणे याचे अध्यक्ष आहेत डॉक्टर माशेलकर, शास्त्रज्ञ आहेत ते. त्यांच्या संस्थेमार्फत आपल्याला हे मार्गदर्शन आज आपल्याला मिळत आहे. याच्यामध्ये हे मार्गदर्शन देण्यासाठी आपल्या इथे टीम लीडर म्हणून आलेले आहेत सौ यशोदा केदार पाध्ये, प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून आलेले आहेत सुशांत सोनवणे सर आणि रिसर्च टीमचे प्रमुख आहेत नंदकुमार सकट सर. तर यांचं आपल्या खेडमध्ये ज्येष्ठ नागरिक संघामध्ये स्वागत आहे. आणि आज हे याची माहिती घेण्यासाठी आणि जे काय मला मार्गदर्शन मिळेल याच्यासाठी जवळजवळ आता पं बावन्न लोक इथे हजर आहेत.
अ, नमस्कार, मी सुशांत सोनावणे, प्रोग्राम ऑफिसर म्हणून इंटरनॅशनल लॉन्जिव्हिटी सेंटर इंडिया, पाषाण, पुणे येथे कार्यरत आहे. अ, सध्या मी खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघ येथे मेंटल हेल्थ, डिमेन्शिया आणि अल्झायमर या संदर्भात एक एक दिवसीय कार्यक्रम अ, आयोजित करत आहे. या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ नागरिक संघटनेचे जे सदस्य आहेत त्यांना आपण अल्झायमर डिझीज आणि डिमेन्शिया या संदर्भात अ, माहिती देत आहोत. अल्झायमर्स म्हणजे काय, डिमेन्शिया म्हणजे नक्की काय, अ, याचे सिम्पटम्स काय असतात आणि हा मुख्यत्वे करून कशा प्रकारे टाळला जावा यासाठी काय करता येईल. अ, कारण की अल्झायमर आणि डिमेन्शिया याच्यावर आत्तापर्यंत कुठलंही औषध उपलब्ध नाही. अ, याच्यावर एकच उपाय आहे की जेणेकरून तुम्हाला डिमेन्शिया होणार नाही अशी परिस्थिती निर्माण करणे. त्यासाठी मेंदूचे काही अ, आज व्यायाम आहेत, ते व्यायाम प्रकार शिकणे, ॲक्टिव्हिटी शिकणे, नवीन नवीन गोष्टी शिकणे, वाचन करणे, छ तुमचे छंद जोपासणे यासारख्या ज्या काही गोष्टी असेल असतील जेणेकरून तुमचा मेंदू हा क्रियाशील कार्यरत राहिला पाहिजे. अ, अशा गोष्टी ज्येष्ठांनी करणं गरजेचं आहे, तरच तुम्ही या अल्झायमर आणि डिमेन्शिया या आजारांना टाळू शकता असं आमचं मत आहे. धन्यवाद.
दापोली येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवकांचं नेतृत्व कर्जत जामखेडचे विद्यमान आमदार श्री रोहितदादा पवार आणि युवकांचं एक उमदं व्यक्तिमत्व पालघर विक्रमगड मोखाडा जव्हारचे माजी आमदार सुनीलजी भुसारा यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विनायक निकम, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते किरण मोरे, सामाजिक कार्यकर्ते गंगाराम चव्हाण, अजय साबळे उपस्थित होते. दापोली पंचायत समिती माजी सभापती चंद्रकांतजी बैकर यांनी आज जामगे या ठिकाणी जाऊन शिवसेना पक्षाचा अधिकृत सभासद म्हणून आपला फॉर्म महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांना सुपूर्द केला आणि गावाच्या विकासाबाबत संवाद साधला. यावेळी दापोली शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोरभाई देसाई, खेड तालुका प्रमुख सचिनजी धाडवे, माजी जिल्हा नियोजन सदस्य निलेश शेठ, माजी नगरसेवक प्रकाश साळवी, आडेगावचे सरपंच सोमनाथ कुलापकर, श्री रेवाळे उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.